नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासामध्ये आपण मागच्या एपिसोडमध्ये आपण पुणे शासकीय अभिलेखागाराच्या संदर्भातील माहिती पाहिलेली होती, ज्याला पेशवा दप्तर असं देखील संबोधलं जातं. आता आपल्याला पुणे या ठिकाणीच असलेल्या भारत इतिहास संशोधन मंडळाची माहिती पाहिजे आहे. ब्रिटिश सरकारच्या हट्टवादी भूमिकेमुळे मराठी माणसांची अस्मिता जागृत झाली, स्वाभिमान जागृत झाला आणि त्याचा परिणाम म्हणून खाजगी व्यक्ती, संस्थांनी आणि अनेक ऐतिहासिक घराण्यांकडे असणारी कागदपत्र गोळा करून त्यांचं संपादन व प्रकाशन करण्यासाठी अनेक संशोधक पुढे आले. काना साने, विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या काव्येतिहास संग्रहातून बखरी, पत्र, याद्या इत्यादी विषयांची माहिती हळूहळू प्रकाशित करण्याला सुरुवात झाली. मिरज येथील पटवर्धन बागेतील कागदपत्राचं संपादन वासुदेव शास्त्री खरे यांनी केले. द ब पारासनीसांनी भारतवर्ष व इतिहास संग्रहातून कार्य करायला सुरुवात केली आणि सर्वात महत्त्वाची भूमिका यामध्ये पार पाडली ती विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांनी. विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांनी संपूर्ण हिंदुस्थानभर फिरून खाजगी दप्तर व कागदपत्राचं संघटन करायला सुरुवात केली. त्यातून त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने प्रकाशित केली. इतिहासाच्या संदर्भातील निरनिराळ्या विभागाची कागदपत्र एकत्रित करून त्याचं संवर्धन करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं. त्यांच्यामध्ये एक सूत्रीपणा, आदान प्रदान योग्य पद्धतीने व्हावं यासाठी एकोणीसशे दहा मध्ये मेहेंदळे व राजवाडे या दोघांनी एकत्रित येऊन पुण्यात भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना केली. लक्षात घ्या, इसवी सन एकोणीसशे दहा मध्ये मेहेंदळे व राजवाडे या दोघांनी एकत्रित येऊन पुण्यात भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना केली. भारत इतिहास संशोधन मंडळाचं संग्रहालय विश्वनाथ काशीनाथ राजवाडे आणि इतरांनी जमा केलेली कागदपत्र व इतर साधनं ही या संग्रहालयामध्ये ठेवलेली आहेत. कागदपत्रांच्या व्यतिरिक्त पोथ्या, चित्र, नाणी, वस्तू, ताम्रपट, भुर्जपत्र, शिलालेख, शस्त्र, अनेक दुर्मिळ असे ग्रंथ इत्यादी साधनं या विभागामध्ये आपल्याला ठेवलेली दिसतात.
लाखाच्या संख्येनं असलेल्या मंडळातील कागदपत्रांच्या मध्ये सामाजिक, राजकीय, आर्थिक, प्रशासकीय, धार्मिक आणि इतर प्रकारचे अनेक कागदपत्र आहेत ज्याच्या माध्यमातून आपल्याला गतकालीन कालखंडातील इतिहास शोधता येतो. त्या सर्वांचे रुमाल तयार करण्यात आलेले असून कागदपत्र देणाऱ्यांची आणि जमा करणाऱ्या संशोधकाची नावं सुद्धा सविस्तरपणे दिलेली आहेत. या संग्रहालयामध्ये जी कागदपत्र आहेत त्यामध्ये वि का राजवाडे, विश्वनाथ काशीनाथ राजवाडे, गह खरे, शन्ना जोशी, रावी वतुरकर, दवी आपटे, नागो चाफेकर, न चिम केळकर, येन केळकर, आवळसकर, चांदोरकर, चंद्रचूड, तुळशीबागवाले, दीक्षित पटवर्धन, कृवा पुरंदरे, अत्ता सिकंदरलाल इत्यादी भारत इतिहास संशोधन मंडळातील संग्रहालयातील कागदपत्र महत्त्वपूर्ण अशी कागदपत्र आहेत. त्यातल्या गह खरे दप्तरामध्ये वाहीकर, देशपांडे, जुन्नरकर अशांसारख्या इतिहासकालीन अनेक घराण्यांची कागदपत्र आहेत. या दप्तरामध्ये शिवकालीन महजर व खर्ड्याच्या बखरीची मोडी लिपीतील कागदपत्र आहेत. मेहेंदळे दप्तरामध्ये भाऊसाहेबांच्या बखरीतील काही भाग मेहेंदळे दप्तरामध्ये आढळतो. केळकराच्या संग्रहालयात बापू गोखले यांचा पत्रव्यवहार आढळतो. आवळसकरांनी कोकणातून जमविलेली अनेक कागदपत्रे महत्त्वाची भूमिका पार पाडताना आपल्याला दिसतात. या दृष्टिकोनातनं मेहेंदळे दप्तर महत्त्वाचं आहे. चंद्रपूरच्या दप्तरामध्ये तीस हजार कागदपत्र आहेत. उत्तरेकडील मराठ्यांच्या राजकारणासंबंधाची कागदपत्र यामध्ये आपल्याला प्राधान्याने आढळतात. तर तुळशीबागवाले दप्तरामध्ये हे एक मोठं दप्तर असून त्यामध्ये पन्नास हजारांपेक्षा जास्त कागदपत्र आहेत. खाजगी दप्तरखान्यामध्ये भारत इतिहास संशोधन मंडळातील संग्रह हा भारतातील एक महत्त्वपूर्ण कागदपत्रांचा संग्रह असलेला दप्तरखाना मानला जातो. पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये अत्यंत वैभवशाली अशा इमारतीमध्ये असलेला हा दप्तरखाना इतिहास संशोधकांसाठी एक नवीन कागदपत्रांचा आणि अस्सल कागदपत्रांचं दालन आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांना, संशोधकांना या दप्तरखान्याचे दरवाजे उघडे असून कोणीही जाऊन त्या ठिकाणी संशोधन करू शकतं. त्यासोबतच पुण्यामधील डेक्कन कॉलेज संग्रहालय आणि अभिलेखागार या संदर्भातलं आपण आता विवेचन पाहू. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये स्थापन झालेलं डेक्कन कॉलेज हे अनेक दृष्टिकोनातनं महत्त्वपूर्ण आहे आणि पुण्याच्या वैभवामध्ये भर घालणारं हे डेक्कन कॉलेज आहे. या ठिकाणी डेक्कन कॉलेजमध्ये पुणे येथे पुरातत्व, शास्त्र, प्राचीन भारताचा इतिहास व संस्कृतीचं एक महत्त्वाचं केंद्र आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठ्यांच्या इतिहासाविषयीचं संग्रहालय व दप्तरखाना डेक्कन कॉलेजमध्ये स्वतंत्र इमारतीमध्ये आहे. राब पारसनीसांनी जमविलेली कागदपत्र, सर्व कागदपत्र पारसनीस दप्तरखान्यामध्ये आहेत. या ठिकाणी एकशे एक मोडी कागदपत्रांचे रुमाल उपलब्ध आहेत. तसेच सतराशे पन्नास ते अठराशे पन्नास या दरम्यानची कागदपत्र, वेगवेगळ्या भाषेतील भुर्जपत्र, हस्तलिखित दान दर्शविणारे ताम्रपट, दुर्मिळ नकाशे व आराखडे इत्यादी उपलब्ध आहेत. मेनवली दप्तर, ज्यामध्ये मोडी कागदपत्रे आहेत. नाना फडणवीसांच्या मेनवली येथील दप्तरांचा उल्लेख वारंवार येतो. यामध्ये प्रामुख्यानं धावडसी व ग्वाल्हेर येथील पत्र व्यवहाराचा संग्रह आढळतो. पारसनीसांनी जमा केलेल्या मेनवली दप्तराचे तीन वेगवेगळे संग्रह झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं डेक्कन कॉलेज पुणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, मुंबई अभिलेखागार या ठिकाणी मेनवली दप्तरातील डॉक्युमेंट्स आपल्याला सापडतात. आता या डेक्कन कॉलेजमध्ये असलेला जो संग्रह आहे त्या संग्रहामध्ये एकूण पंचवीस हजार कागदपत्रांची संख्या असलेली आपल्याला दिसते. आता या पंचवीस हजार कागदपत्रांचं विभाजन कशा पद्धतीचं आहे? छत्रपतींच्या संदर्भातील चाळीस सनद, पेशव्यांच्या संदर्भातील एक हजार पाचशे कागद, पेशव्यांच्या दरबारातील सरदारांचे बारा हजार कागद, हैदराबादच्या निजामशी झालेल्या पत्रव्यवहाराचे चार हजार कागद, म्हैसूरच्या हैदर व टिपूच्या बाबतीतील तीनशे कागद, पोर्तुगीज, फ्रेंच आणि ब्रिटिश सत्तांशी झालेल्या पत्रव्यवहाराचे नऊशे कागद, हिंगण्यांबरोबर झालेल्या पत्रव्यवहाराचे सातशे पन्नास कागद, खर्ड्याच्या लढाईच्या संदर्भातील सहाशे पन्नास कागद, कित्तूरची लढाई, जंजिरा मोहीम व पहिल्या इंग्रज मराठा युद्धासंबंधातील एक हजार दोनशे कागद डेक्कन कॉलेजमध्ये अभ्यास करण्यासाठी संशोधकांना उपलब्ध आहेत, ज्याच्या माध्यमातून आपल्याला इतिहासाचे पुनर्लेखन करण्यासाठी ही कागदपत्र अत्यंत महत्त्वाची आहेत. खाजगी घराण्यांच्या कागदपत्रांमध्ये डेक्कन कॉलेजमधील दप्तरखान्यामध्ये शाही घराण्यांची खाजगी कागदपत्र देखील उपलब्ध आहेत, ज्यामध्ये चिटणीस, केसरकर, मोहिते, घाडगे निंबाळकर, होळकर, नागपूरकर, भोसले, शिवापूरचे देशपांडे इत्यादींचा समावेश होतो.
पर्शियन आणि उर्दू हस्तलिखित सुद्धा या ठिकाणी आहेत. अठ्ठावीस पर्शिय आणि पर्शियन आणि नऊ उर्दू हस्तलिखित असून यामध्ये बाबरापासून जहागीरपर्यंतच्या मुघल बादशाहच्या कारकिर्दींची माहिती देणारे इक्बालनामा, जहागिरी, इन्शाए अबू फजल, अबू फजल यांच्या खाजगी व सरकारी पत्रव्यवहाराचा संग्रह इत्यादींचा समावेश होतो. अशा साधनांच्या आधारे आपल्याला प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास या संदर्भातील माहिती मिळवता येते. या दृष्टिकोनातून डेक्कन कॉलेज या ठिकाणी भेट देणं आणि डेक्कन कॉलेजमध्ये असलेल्या प्राचीन कालखंडाचं वैभवशाली दर्शन घडविणारं पुराणवस्तू संग्रहालय आणि आर्किओलॉजीचा संग्रह मध्ययुगीन आणि आधुनिक महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये असलेला एक महत्त्वाचा दस्तऐवज आपल्याला अभ्यासता येतो. धुळे येथील संशोधन मंदिर. इतिहासकार विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांनी आपल्या आयुष्यातील शेवटचा काळ धुळे या ठिकाणी श्री भट यांच्याकडे व्यतीत केला. म्हणून धुळे येथील इतिहास संशोधन मंदिराला विका राजवाडे इतिहास संशोधन मंडळ मंडळ असं देखील म्हणतात. त्यांच्या स्मरणार्थ राजवाडे संशोधन मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. येथे जुनी कागदपत्रे, वस्तू, पोथ्या, जुनी पुस्तकं इत्यादींचा संग्रह मोठ्या प्रमाणामध्ये असलेला आपल्याला दिसतो. तो काळानुरूप विकसित होऊन एका संपन्न आणि समृद्ध अशा कागदपत्रांचा संग्रह निर्माण झाला. या ठिकाणी दोनशे चाळीस संस्कृत, पर्शियन व मोडी रुमाल असलेले आपल्याला दिसतात. मराठ्यांच्या इतिहासातील साधने या समग्र ग्रंथासाठी जमविलेली कागदपत्र राज राजवाडे संग्रह म्हणून सहा स्वतंत्र अशा रुमालामध्ये एकत्र केलेली आहेत. मराठ्यांच्या इतिहासावरती प्रकाश टाकण्यासाठी देखील हा धुळे या ठिकाणी विका राजवाडे इतिहास संशोधन मंडळ जे आहे ते देखील महत्वाची भूमिका पार पाडताना दिसतं आणि अनेक संशोधक तिथे संशोधन करण्याचं काम देखील करत असताना आपल्याला दिसतात. महाराष्ट्रातील इतर शासकीय अभिलेखागारांमध्ये कोल्हापूरचा अभिलेख अभिलेखागार आणि नागपूर येथील अभिलेखागार देखील महत्त्वपूर्ण आहे. त्यापैकी कोल्हापूर अभिलेखागारामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अनेक विभागांमध्ये जी अभिलेखागारे अस्तित्वात आहेत त्यामध्ये कोल्हापूरचा अभिलेखागार महत्त्वाचा आहे. कोल्हापूर येथील अभिलेखागारामध्ये साडेसात हजार रुमाल असून ते वेगवेगळ्या बारा दप्तरांमध्ये विभागलेले आहेत. या रुमालामध्ये छत्रपतींचे खाजगी हिशोब, जमा खर्च तक्ते व अठरा कारखान्यांची कागदपत्र आढळतात. हैदर, निजाम, टिपू सुलतान व इतर मुस्लिम राज्यकर्त्यांचे त्यांनी केलेला पर्शियन पत्रव्यवहार, छत्रपतींच्या संदर्भातील पत्रव्यवहार आणि इतर किरकोळ स्वरूपांची कागदपत्र कोल्हापूर अभिलेखागारामध्ये उपलब्ध आहे.
इतर दप्तरांच्या मध्ये राजर्षी शाहू महाराज, राजाराम महाराज, मिरजेचे पटवर्धन, कुरुंदवाड, कागल, गगनबावडा आदी दप्तरांचा समावेश कोल्हापूरच्या अभिलेखागारामध्ये होतो. नागपूर या ठिकाणी सुद्धा एक विदर्भातील महत्वाचे अभिलेखागार आहे. या अभिलेखागारामध्ये नागपूर येथील रेसिडेन्सीचा पत्रव्यवहार, सचिवालयातील उपलब्ध असणारे कागदपत्र, जबलपूर विभागाची कागदपत्र, छत्तीसगड व अलाहाबाद विभागातील कागदपत्र यांचा समावेश होतो. त्यामध्ये मोडी, उर्दू, पर्शियन कागदपत्र इत्यादींचा मोठा भरणा असलेला आपल्याला दिसतो. या व्यतिरिक्त नागपूर येथील अभिलेखागारामध्ये आडेगावकर, देशपांडे, संस्कृत हस्तलिखित, छत्री संग्रहालयातील कागदपत्र, अमरावती येथील जिल्हा न्यायालयाची कागदपत्र उपलब्ध आहेत. या दृष्टिकोनातून विदर्भातील एक महत्त्वाचा अभिलेखागार म्हणून आपल्याला आधुनिक भारताच्या इतिहासातील महत्त्वाची कागदपत्र अभ्यासता येतात. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीचे अभिलेखागार जी महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला इतिहासाच्या संदर्भातील महत्त्वाची माहिती मिळवता येते आणि इतिहास लिहिण्यासाठी आणि इतिहासाचे पुनर्लेखन लेखन करण्यासाठी ही अभिलेखागारे महत्त्वपूर्ण आहेत असं आपल्याला दिसतं. यानंतरच्या तासामध्ये आपण पुढचा जे प्रकरण आहे इतिहास आणि सामाजिक शास्त्र याच्यावरती प्रकाश टाकूया. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.